नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमधले आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, मला एक दोन दिवसापूर्वी अंगणवाडी कार्यकर्ती आणि सेविका मिळाल्या, भेटल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की साहेब, आमचे बरेच व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला टाकता, यावेळेस तुम्ही व्हिडिओ आमचे टाकणं बंदच करून टाकलं. मी म्हटलं बंद नाही केलं, बरेचसे व्हिडिओ सामाजिक क्षेत्रामधले हे टाकत आहे, पण यावेळेस अंगणवाडी कर्मचारी यांचे व्हिडिओ काही मी टाकलेले नाही. पण अंगणवाडी कर्मचारी यांचे व्हिडिओ टाकायला पाहिजे असं अंगणवाडी कर्मचारी यांचं म्हणणं आलं. तर मित्रांनो, मागच्या वेळेस जे दिल्ली पार्लमेंटचं जे अधिवेशन होतं, तर त्या अधिवेशनाच्या आधी ज्या ऑल इंडियामधल्या ज्या अंगणवाडी कर्मचारी संघटना होत्या त्या सर्व एकवटल्या होत्या आणि त्यांनी जंतर मंतरला फार मोठं आंदोलन करण्याचं ठरवलं होतं. आणि त्यांनी सांगितलं होतं की जंतर मंतरला जे आंदोलन जे करायचं आहे, तर अंगणवाडी कर्मचारी जे आहेत तर यांना 2018पासून केंद्र सरकारची वाढ झालेली नाही आणि केंद्र सरकारनं काही 2018पासून वाढ केलेली नाही. बाकीची तुम्ही जर बघितलं तर फार एक मजेशीर गोष्ट आहे, तर ती असं आहे की जेवढे काही जे केंद्रीय कर्मचारी आहेत तर त्या केंद्रीय कर्मचाऱ्याला 53% त्यांनी समजा DA वगैरे देतात ते आणि तुम्ही एक दररोज व्हिडिओ पाहता किंवा केंद्र सरकारनं एवढे DA वाढवले, एवढे पगार वाढ केली, एवढी पेन्शनधारकाला वाढव केली, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बघत असता. पण ते कसं आहे की अंगणवाडी कर्मचारी ऑल इंडियामध्ये लाखो अंगणवाडी कर्मचारी हे काम करतात आणि त्यांच्या जे मूळ मागण्या ज्या आहेत की आम्हाला जे वेतन श्रेणी द्या आणि आम्हाला पेन्शन लागू करा, ग्रॅज्युटी द्या, पेन्शन लागू करा. आता जे अंगणवाडी कर्मचारी हे जे आता रिटायरमेंट झाल्या तर त्यांचे आता 65 वर्षाचं वय आहे आणि त्या 65 वर्षाच्या वयाच्या नंतर आता त्या अंगणवाडी कर्मचारी जी अंगणवाडी सेविका आहे किंवा मदतनीस आहे, तर आमच्याकडे एक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बिमार पडल्या आणि त्यांचं वय आता 65 वर्ष आहे. आज त्यांच्याकडं कोणतंही साधन त्यांना इलाज करण्यासाठी नाही आहे. त्याला ते कोणी एखाद्या दवाखान्यामध्ये जायचं असलं तर पैसे नाही मिळाले की तुम्हाला 1 लाख रुपये, तर त्यांच्या कोणत्याही उपजीविकेचं दुसरं साधन नाही आहे, त्यांच्याकडे दुसरं कोणते आणखी सोर्स ऑफ इन्कम नाही आहे. आता त्यांचे मुलं बाळं त्यांना आधार देतात की नाही देतात हा प्रश्न वेगळा आहे. पण कसं आहे की त्यांना स्वतःचं आता त्यांनी कोणं 20 वर्ष नोकरी केली, कोणी 3 वर्ष 30 वर्ष नोकरी केली, ही मानधनी सेवा केली, पण त्यांना खरोखर म्हणजे त्यांच्यावर अन्याय आहे, त्यांना आणखीन ग्रॅज्युटी देण्यात आलेली नाही. आता सरकार जे आहे तो वेस्टेज दुसरा खर्च करते, कोण्या व्यापाऱ्यांचे कर्ज माफ करते किंवा एखाद्या प्रोजेक्टमध्ये पैसे देत सर्व देते. पण आज जे केंद्र सरकार आहे, जे केंद्र सरकारनं 2018पासून अंगणवाडी कर्मचारीला कर्मचारी जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जे आहे तर केंद्र सरकारची वाढ केलेली नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे अंगणवाडी कृती समिती आहे किंवा त्यांची जी युनियन आहे, तर ह्या जे युनियन आहे तर आपलं अधिवेशन सुरू होण्याच्या आधी, म्हणजे आता हे जे जे मार्चचं जे अधिवेशन सुरू झालं, तर त्या अधिवेशन सुरू होण्याच्या आधी फार मोठी आवाज काढली त्यांनी आणि सांगितलं की आम्ही आता जाऊन आझाद मैदानावर बसू, धरणे धरू, सरकारला वेठीस धरू, सरकारला धारेवर धरू आणि ग्रॅज्युएटी मंजूर करूनच घेऊ, आम्ही तिची पेन्शन मंजूर करूनच घेऊ आणि त्याच्यानंतर आम्ही पगारवाढ करूच आणि वेतनश्रेणी घेऊ, दरमहा मासिक पेन्शन घेऊ म्हणून त्यांनी सांगितलं. परंतु त्याचं बी काही त्या ठिकाणी काही झालेलं नाही. मला असं वाटतं की ज्या भारतामधल्या जेवढ्या बी काही अंगणवाडी कृती समितीत किंवा त्यांच्या जी संघटना आहेत किंवा युनियन आहेत, या सरकारशी तर काय मॅनेज नाहीत का? म्हणजे सरकारनंच निर्माण केलेले त्यांचे अध्यक्ष तर नाहीत की मग ते काय करतात किंवा सगळे जे जेवढे सदस्य मिळतात त्या मग त्या मार्च निघाली की मुलांची सदस्याची पावती फाडतात, हे सर्व करतात. मग त्याच्यासाठी जे आंदोलनं आता ते करतातच, त्याचे आंदोलन आहे तर पण आंदोलन असं जबरदस्त आंदोलन जे दिल्लीला जे केंद्र सरकार आहे तर त्या केंद्र सरकारवर दबाव आणण्यासारखं, महिलामध्ये एवढी ताकद आहे, महिला सक्षमीकरण, सरकार तर म्हणते की महिला सक्षमीकरण करायचं आहे, त्यांनी लाडक्या बहिणीलासुद्धा पैसे दिले की वो हम महिलाओं के लिए बहुत सारी मदद कर रहे हैं. तर त्यांनी सांगितलं की वो लखपती दीदी हम बना रहे हैं. म्हणजे अशा प्रकारचे ती योजना ते बऱ्याच आणतात. आणि परंतु ज्या कर्मचारी अंगणवाडी कर्मचारी ह्या टोटल म्हणजे त्या ग्राम पातळीवर जे आज 5,76,000 जे खेडे आहेत भारतामधले, ते 5,76,000 खेड्यामध्ये जे अंगणवाडी सेविका आणि कार्यकर्ती एवढं काम करतात. आता त्यांचं कामाचं जर बघितलं, THR भरणे, KYC करणे, आधारचं व्हेरिफिकेशन करणे, पोषण ट्रॅकरमध्ये ऑनलाईन काम करणे आणि होम व्हिजिट करणे, लसीकरण करणे, गरोदर मातेचे उंची आणि वजन करणे आणि बालसंरक्षण समिती स्थापन करणे, आहार वाटप करणे, ऑनलाईन सगळं भरणे, हां, आणि लाडकी योजनेचे फॉर्मसुद्धा भरणे, त्याच्यानंतर बालविवाह रोखणे आणि त्याच्यानंतर ते बाकीचे जे पालक बैठका घेणे, माता बैठका घेणे, बालकाची वजन आणि उंची भरणे, अंगणवाडीचे कामकाज करणे म्हणजे बेबी केअर वाटप करणे, त्याच्यानंतर लसीकरण करणे, CBAचे कार्यक्रमसुद्धा घेणे, अन्न प्रशासन करणे, गोदभराई करणे, शिशुप्रवेश करणे, हे सगळं मार्गदर्शन आहे त्याच्यात. पुन्हा त्यांनी त्या आयुष्यमान कार्डासाठी सुद्धा काम करणे. आता तर सरकार म्हणते की बुवा याच्यानंतर जाती जनगणनेचे बी काम बहुतेक करून त्यांच्याकडे येईल. म्हणजे अशा प्रकारचे त्यांच्याकडं एवढे कामं आहेत आणि ऑनलाईन कामं आहेत ते, आणि मोबाईलही ते दिलेले आहेत, तर त्याला दिलेलं एअरटेलचं सिम, आणि ते एअरटेलचं सिम आहे तर कोण्या खेड्यामध्ये त्याचं कामच लागत नाही, त्यांना हाजरीसुद्धा भरता येत नाही. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि वरून सुपरवायझर, मुख्य सेविका बोलते, त्याच्यानंतर डेप्टी CO, CO डेप्टी शो महिला बालकल्याण हे सगळे त्यांच्यावर की बाबा हे लवकर काम करा, हे करा, CDPO त्यांना सांगतात. परंतु आता त्यांची जी मजबुरी आहे अंगणवाडी सेविकेची, त्यांना जे मोबाईल तर दिले शासनानं, म्हणजे मोबाईल दिलेले ते 4Gचे, आता 5Gचा मोबाईल चालतात. 4GBचे मोबाईल जे आहेत तर त्याच्यामध्ये एअरटेलचे सिम कार्ड आहेत आणि एअरटेलचे सिम कार्ड असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी तर तुमची रेंजही राहत नाही आणि अशा अनेक समस्याला त्यांना म्हणजे तोंड द्यावं लागते. आणि ही एवढे कामं करून जे आता तुम्हाला सांगतो की त्यांचे कुठं मृत्यू झालं, मृत्यूची नोंद, जन्माची नोंद, हे सर्व एवढे म्हणजे भरपूर कामं त्यांच्याकडं आहेत. आणि एवढे कामं असूनही सरकार त्यांना मानधन सेवेमध्ये सांगते की आम्ही तुम्हाला 15,000 दिले म्हणजे 3,000 रुपये तुमचा प्रवासन भत्ता आणि 13 ते 12,000 रुपये तुम्हाला बघा. पण त्या अंगणवाडी सेविकेला तर 15,000 रुपये दिले म्हणून सांगतात ते, पण ते जे मदतनीस आहे ते त्या मदतनीस जे काम करते तर त्या मदतनीसला 7,500 रुपयेच महिना देतात, त्याला काही प्रोत्साहन भत्तान बित्तान काही नाही आहे. म्हणजे त्या मदतनीसवर सुद्धा अन्यायच आहे ना. मग मदतनीसला कमसे कम 12,000 रुपये तरी द्यायला पाहिजे, 10,000 रुपये तरी द्यायला पाहिजे, त्याचं मानधन वाढायला पाहिजे. आणि मी म्हणतो की बाबा मानधन तुम्ही 10 आणि 12,000 करूच नका ना, सरळ सरळ एक काम करा ना. तो सरकारनं एक सरळ सरळ काम करायला पाहिजे की यांना जे वेतन श्रेणी द्यायला पाहिजे आणि वेतन श्रेणीमध्ये यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिल्याच्यानंतर त्यांना कुठेतरी ग्रॅज्युटी आणि पेन्शनसुद्धा दिली पाहिजे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला तर त्यांना 3 आणि 4, वर्ग 3 आणि 4 अशा प्रकारचा. आता मुख्य सेविका ही वर्ग 3मध्ये येते, तर अंगणवाडी कार्यकर्तीला सुद्धा 3मध्ये घ्यायला पाहिजे त्यांनी. आणि जी आपली जी मदतनीस जे काम करते तर ही क्लास 4मध्ये त्यांनी घ्यायला पाहिजे. मग त्याप्रमाणे जर समजा क्लास 4मध्ये घेतलं तर 25 ते 30 हजार रुपये हे मदतनीसला मिळतील, 30 ते 40 हजार रुपये तुमच्या सेविकेला मिळतील आणि त्यांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन मिळेल. तर अशा प्रकारचं जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडं जर आता जी सरकार म्हणते की आम्ही महिलासाठी फार काम करतो, लाडक्या बहिणीसाठी काम करतो, लेक लाडकीसाठी काम करतो, तर अंगणवाडी कर्मचारी हे पूर्ण या भारतातला जेवढे जे भारतातला जो ग्रामीण क्षेत्र आहे, 5,76,000 जे खेडे आहेत ते या खेड्यामधून आणि शहरी भागातले ज्या अंगणवाडी महिला कर्मचारी आहेत तर हे सरकारला टोटल डाटा, कुपोषणाचा डाटा देते आणि वेगवेगळे जे जेवढे काही डाटा आणि 5-5 मिनटाला ऑनलाईन, 5-5 मिनटाला गव्हर्मेंटकडून ऑनलाईन मागणी मागितल्या जाती, तर ती 5-5 मिनटाला त्यांना जाते. अहो त्या अंगणवाडी कार्यकर्ते आणि सेविकेला तिथे जेवण्याची फुरसत नाही, अशा प्रकारची त्यांची परिस्थिती आहे. आणि मग लोकांना असं वाटतं की बुवा काय 4च घंटे 5च घंटे काम आहे. 4-5 घंटे नाही, रात्री त्यांना बेरात्री किती वाजेपर्यंत त्यांच्याकडून माहिती कलेक्ट करावंच लागती आणि मुख्य सेविकाचा त्यांना फोन जातेच आणि सांगते की बुवा ही माहिती पाठवा, ती माहिती द्या, ही माहिती द्या, ते आहे का, ही नोंदणी केली का, ती नोंदणी केली का. अशा प्रकारच्या अंगणवाडी कार्यकर्तीला आणि सेविकेला हे भरपूर काम आहेत आणि भरपूर काम असल्यामुळं त्याचा मोबदला सरकारनं त्यांना द्यायला पाहिजे. आणि सरकार आता तर इथं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची जी सरकार आहे तर ती महाराष्ट्रामध्ये आहे आणि केंद्रामध्ये आहे, तर इथून महाराष्ट्र सरकारनं मानधन त्यांना आणखीन जास्त वाढवायला पाहिजे. मानधन तर मी म्हणतो मानधन नाहीच, त्यांना सरळ सरळ राज्य कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यायला पाहिजे आणि त्यांना पेन्शन द्यायला पाहिजे, त्यांना ग्रॅज्युटी द्यायला पाहिजे. तर अशा प्रकारचं काम तर सरकारनं करायलाच पाहिजे. आणि केंद्र सरकारनं सुद्धा त्याच्यामध्ये त्यांचा जो काही अर्धा वाटा आहे त्यांनी 2018पासून आतापर्यंत कोणती त्या अंगणवाडी कर्मचारीच्या याच्यामध्ये मानधन वाटप वाढवलेलं नाही आणि म्हणून ते सुद्धा वाढवायला पाहिजे. सरकार तिकडं काय लक्ष द्यायला तयार नाही. सरकार हे बिल आण, ते बिल आण, हे आण, ते आण, एखादा कॉमेडियन असलं तर त्याच्यावर टीका टिप्पणी सुरू आहे किंवा एखादं कुठं काही प्रकरण झालं तर त्याच्यावर बरंच काय चालते. आता महाराष्ट्रामध्ये आमचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत अंजलिनी दमानियाजी, ह्या अंगणवाडी कार्यकर्तीवर काही बोलणार नाहीत किंवा एखादे आमचे BJPचे कोणी एखादे फार खासदार असतील, आमदार असतील, हे अंगणवाडीसाठी काय बोलत नाहीत. काही काही खासदार वगैरे पार्लमेंटमध्ये किंवा विधानसभेमध्ये आमदार बोलत असतील, परंतु असं काही सक्षम त्यांची अशी भूमिका मांडत नाही तिथं की अंगणवाडी कर्मचाऱ्याला हा कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायलाच पाहिजे. असं जर तुम्ही त्या ठिकाणी जोरदार तुमची मागणी जर केली आणि ती जर मागणी केली आणि सरकारकडं तुम्ही त्याला वेठीस धरलं की नाही ना त्यांना द्यावं लागते, त्यांचं फार काम आहे आणि ते महिला आहेत, त्या महिला आता त्याच्यानंतर 65 वर्षाच्या नंतर ज्यावेळेस ते रिटायरमेंट होतील आणि रिटायरमेंट झाल्याच्यानंतर ते काय खाणार आहेत, त्यांना काय मिळणार आहे, त्यांचं आयुष्य कसं जगणार आहेत ते, अशी प्रकारे त्यांनी मग त्यांनी काय कुठं रस्त्यावर का भीक मागायचं का त्यांनी? एक तर त्यांना चालता येत नाही आणि मग शरीर त्यांचं साथ देत नाही, म्हातारपण येते, काठी टेकवत जावं लागते. आता आजकाल तर 60, 65, 70 वर्षाला तर हातपाय दुखणे हे ते सर्व असं काय चालूच असते. आणि मग एवढे वर्ष काम केलं तर मग कमसे कम त्यांचं जीवन व्यवस्थित जगण्यासाठी सरकारनं त्यांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन ही दिली पाहिजे आणि त्यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, अंगणवाडी सेविकेला हा कर्मचाऱ्याचाच दर्जा दिला पाहिजे. आणि भारतामधल्या किंवा महाराष्ट्रामधल्या किंवा दक्षिण भारतामधल्या सगळ्या जे देशातले जे मोठमोठे जे युनियन आहेत, जे अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून जे त्या ठिकाणी सदस्यत्व पावतीसुद्धा घेतात आणि त्याच्या ठिकाणी त्यांच्यासाठी आंदोलनसुद्धा करतात, तर त्या सगळ्या संघटनेने एकत्र येऊन केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर दबाव आणला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडून मागण्या मंजूर करून घेतल्या पाहिजे आणि त्यांना कर्मचाऱ्याचाच दर्जा दिला पाहिजे. अशा प्रकारचं नाहीतर मॅनेज होणं, नाहीतर असं एखाद्या वेळेस वाटते की बुवा ज्या महिला कर्मचाऱ्यांच्या ज्या काही समजा युनियन आहेत तर ह्या बघ.
मागच्या वेळेस त्यांनी राहुल गांधीला जाऊन निवेदन दिलं. त्या ठिकाणी जे LOP आहेत आपले माननीय राहुल गांधीजी, त्यांच्याकडे समस्या मांडली. त्याच्याकडे महाराष्ट्रामध्ये इकडे निवेदन आपण जे तटकरे ताईंनासुद्धा दिलेलं आहे. परंतु कसं आहे की म्हणजे असं मागणी जी करत असताना की आपण एक जोर धरून मागणी केली पाहिजे आणि ती जबरदस्त मागणी केली पाहिजे आणि हे मंजूर करूनच घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या युनियननं आपल्या ज्या अंगणवाडी कर्मचारी सेविका आहेत ह्याच्यासाठी लढलं पाहिजे आणि लढून त्या मागण्या मंजूर करून घेतल्या पाहिजे. आता तर ज्या तुमच्या आपल्या केंद्र सरकारचं अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये तर हे बिल मांडा, ते बिल मांडा, पण अंगणवाडीचं बिलसुद्धा तिथं कोणी मांडायला तयार नाही. अंगणवाडीच्या संदर्भामध्ये तिथं कोणी विचार करायला तयार नाही. त्या वित्तमंत्र्याला कोणी बोलायला तयार नाही की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हा कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायला पाहिजे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला. ह्या संदर्भामध्ये आणखीन तर कोणीच काही बोलायला तयार नाहीत. हा प्रश्न मांडतात काही खासदार, म्हणतात की बुवा आम्ही त्या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे, पण मानधनच मिळायला पाहिजे, मानधन नाही, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. तर आणि महाराष्ट्र सरकारला सुद्धा ते, कारण ते केंद्र सरकारचे अर्धे आणि तुमच्या महाराष्ट्र सरकारचे अर्धे असे दोन्ही मिळून त्यांना मिळतात. तर ह्याच्यापेक्षा केंद्र सरकारमध्ये बिलच पास करून घ्यायचं की महाराष्ट्र सरकार म्हणजे राज्य सरकारचा दर्जा त्यांना द्यायला पाहिजे. म्हणजे त्या अंगणवाडी कर्मचारी हे ते ह्या कर्मचारी 3 आणि 4 श्रेणीमध्ये येतील आणि त्याच्यानंतर त्यांना ग्रॅज्युटी, पेन्शन आणि त्यांचं जे म्हातारपण आहे, त्यांचे वयोवृद्ध होतील, तर त्यांचं जीवन हे चांगलं जगण्यासाठी त्यांना मार्ग मोकळा होईल आणि त्यांचं तेवढं राहिलेलं आयुष्य हे सुखानं जगतील. अशा प्रकारचं त्यांचं जीवन हे आनंदित राहील. तर ह्या संदर्भामध्ये सर्व युनियननं हे पाऊल उचलून एक चांगली मागणी यांची करायला पाहिजे आणि सरकारकडं जाऊन निवेदनं आणि हे द्यायला पाहिजे आणि सरकारला एक प्रेशर आणायला पाहिजे आणि त्यांच्यावर दबाव आणायला पाहिजे की बाबा ह्या ज्या मागण्या आहेत तर ह्या मागण्या आम्हाला तुम्ही द्या. अशा प्रकारचं सगळं युनियन लढलं पाहिजे. आणि तसं तर त्या प्रकारे युनियन लढतच असतात, लढतात, पण जसं की एक दबाव असं ग्रुप आणि वेळोवेळी जाऊन सरकारला वेठीस धरलं पाहिजे. अशा प्रकारच्या मागण्या करण्यासाठी आता बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी हे एक येऊन सांगतात की बुवा साहेब, खरं आपल्या माध्यमातून खरं सरकारला आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरं सरकारकडे ही मागणी करा. आता हे आम्ही तर बऱ्याच वेळेस ह्या मागण्या करतो आहे, सांगतो आहे की बुवा आमच्याकडून जे होईल ते आम्ही आमच्याकडून सांगतो, तर त्याप्रमाणे मागणी करा, कमसे कम सरकार ऐकेल. मोर्चे धरणे करून तरी काय ऐकत नाही, पण लोकांमध्ये किंवा याच्यामध्ये ज्यावेळेस आपले व्हिडिओ वगैरे जातील तर त्यावेळेस सरकार कडे हे लक्ष केंद्रित होईल आणि आंदोलनंसुद्धा मग आमचे युनियनवालेसुद्धा करतील, सरकारकडे निवेदनं देतील आणि आम्हाला न्याय मिळेल, अशा प्रकारचं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी जो हा एपिसोड आपल्यासमोर घेऊन आलेले आहे, तर ती अंगणवाडी सेविकेची जी काही विनंती होती की बुवा आमच्यासाठी आपण काहीतरी म्हणायला पाहिजे, बोलायला पाहिजे, म्हणून मी आपल्यासमोर हा एपिसोड घेऊन आलेला आहो. हा माझा एपिसोड जर आपणाला आवडला असेल तर आपण याला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.